नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड येथील घरकुल येथे निसर्ग हाऊसिंग सोसायटीमध्ये वर्षावास प्रवचन मालिका संपन्न. भारतीय बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड शहर जिल्हा अंतर्गत फ विभाग घरकुल येथे वर्षावास प्रवचन मालिका रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी बिल्डिंग नंबर A 10 Nisarga housing society या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी प्रवचनकार दादाराव वानखेडे यांनी पराभवसुत्त, पराभवाची कारणे व उपाय या विषयावर प्रवचन दिले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गणेश रामटेके होते. या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडी वार्ड शाखा घरकुल अध्यक्ष विजय गेडाम, फ विभाग कोषाध्यक्ष पत्रकार अशोक शिवशरण, घरकुल वंचित बहुजन आघाडी महासचिव कैलास लोखंडे, RPI Pimpri Chinchwad सचिव सुरेश आठवले, विलास धावारे, मोहन माने, संजय दुपारे, सिद्धार्थ भांजेवार, अजित गायकवाड, विलास रंगारी, दीपक कांबळे, सुबोध भोसले, सूर्यकांत कांबळे, राजेंद्र पाटील, प्रबोध भोसले, प्रवीण धांडे, अभिषेक लोंढे, प्रथमेश कांबळे, प्रशांत कांबळे, आकाश कांबळे, ज्योती कांबळे, ललिता रामटेके, रंजना भांजेवाल, चंदा बागडे, सुषमा गायकवाड, ज्योती संतोष कांबळे, संगीता नागनाथ लोंढे, ज्योती दीपक कांबळे, कविता पगारे, शकुंतला सोनवणे, निर्मला गायकवाड, ज्योती धांडे, उषा पाटील, प्रांजल भोसले, अवंती कांबळे, राणी शिरोडे आदींसह बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन सूर्यकांत कांबळे, प्रबोध भोसले, संजय पगारे, संतोष कांबळे, नागनाथ लोंढे, दीपक कांबळे यांनी केले होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
पण तरी म्हणतात टाकतो तोडूनी आणि घटना वाचवा, सांगतो मी हात जोडूनी. वाचवा, सांगतो मी हात जोडूनी आणि देश वाचवा, सांगतो मी हात जोडूनी. बहुजन.
सारे संख्येने मोठे, गटातटामुळं दिसत्यात छोटे. बहुजन सारे संख्येने मोठे, गटातटामुळं दिसत्यात छोटे. करा तुम्ही एकी, करू नका बेकी. करा तुम्ही एकी, करू नका बेकी. गटतट टाका मोडुनी, अहो गटतट टाका मोडुनी, देश वाचवा, सांगतो मी हात जोडुनी.